नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी.
मागील तीन वर्षाच्या आतापर्यंत बांधकाम कामगार नोंदणीचा का शहानिशा झाली नाही? परभणी जिल्ह्यातील मूळ बांधकाम कामगारांचे प्रश्न निर्माण झाले. परभणी जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेली सविस्तर माहिती अनुसार परभणी सरकारी कामगार अधिकारी विद्याधर मानगावकर यांनी पाच मे दोन हजार चोवीस रोजीच्या एका मराठी वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध केली की मी लवकरच कामगार आयुक्तांशी पत्रव्यवहार करणार आहे. परभणी सरकारी कामगार अधिकारी कार्यालयात आलेल्या बांधकाम मजुरांच्या नोंदणी अर्ज सदरील लाभार्थी खरा आहे का बोगस हे समजणे कठीण आहे. योजनेसाठी मागील वर्षभरात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. हे प्रमाणपत्र बनवून देण्यासाठी काही दलाल मंडळी सहाशे रुपये घेत आहेत. सहाशे रुपये दिल्यानंतर ज्यांचा बांधकाम कामाशी काही संबंध नसतानाही त्यांना सर्रास प्रमाणपत्र विकले जात असल्याचे चित्र आहे. कारण कामगारांना ग्रामपंचायत, ग्रामसेवक व बांधकाम अभियंता त्या मजुरांना मजूर असल्याचे प्रमाणपत्र देतात. त्यामुळे खरा लाभार्थी ओळखू शकत नाही. त्यामुळे ग्रामसेवक व बांधकाम अभियंता यांनी सदरील लाभार्थी हा खरंच मजूर आहे का याची शहानिशा करूनच त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावे, अशी बातमी एका मराठी वृत्तपत्रात प्रसिद्ध केली. या बातमीवर परभणी जिल्ह्यातील ज्या मूळ अर्जदार बांधकाम कामगार आहे त्या कामगारांनी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून मंडळाच्या कामगार आयुक्तांशी एक छोटासा प्रश्न विचारतात की सदरील परभणी जिल्हा सरकारी कामगार अधिकारी यांचा कार्यकाळ लगभग तीन वर्षाचा आहे. या वर्षात साठ ते पासष्ट हजार नोंदणी झालेली आहे व मंडळाचे कामगार बुकवर हजारोने नोंदणी झालेली आहे व त्या नोंदणीच्या आतापर्यंत परभणी सरकारी कामगार अधिकारी यांनी का शहानिशा केली नाही, असे प्रश्न परभणी जिल्ह्यातील मूळ बांधकाम कामगारांना कळून निर्माण होत आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.